समाजाची एक भावना आहे, मराठा समाजाची एक भावना आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ माता यांच्याबद्दल जे काही विकृत लिखाण केलेलं आहे त्याच्याबद्दल एक रिॲक्शन आहे समाजामध्ये, एक भावना त्या समाजामध्ये आहे आणि त्यामुळे मराठे म्हणून त्या मुलांनी जे काय पाऊल उचललेलं आहे, समाज म्हणून सगळेजण आम्ही सगळेजण त्याच्या मागे उभे आहोत, तेच दाखवण्याचा ते प्रयत्न आहे. त्याच्या पलीकडे काय?
पण एकंदरीत पुरोगामी महाराष्ट्रात हे असं घडतंय आणि त्याला तुम्ही नेतृत्व
मग आम्हीच घडवतोय का? ह्याच्या अगोदर जेव्हा बाजीराव मस्तानी पिक्चर चित्रपट बाहेर आलेला तेव्हा पिंगा नावाच्या गाण्यावर कोणी बोंबाबोंब केलेली? मग तेव्हा पुरोगामी कुठे गेलं महाराष्ट्र? तेव्हा टीका करणारी कुठे होत्या? मग तुमची चूक चूक नसते. आम्ही काय समाजाच्या निमित्ताने काय आवाज उचलला किंवा पाठिंबा दिला तर आमच्यावर आगपकड करायचं, हे कुठला नियम कायदा आहे?
पण असंही बोललं जातं हे लिखाण आमचं नाहीये, तरी पण तुम्ही
लिखाण केव्हाचेही असेल, लिखाण लिखाण असतं. आणि आमचं असं म्हणणं आहे की विचारांची लढाई विचारांनी लढायचं जे बोलणारे जे लोक आहेत ना, मग दाभोळकरांना का मारलं, पानसरेजींना का मारलं, मग गांधीजींच्या विचारांच्या विरुद्ध लढाई ही विचारांनी का लढली गेली नाही, मग तिथे नथुराम गोडसे का आला मध्ये? मग आमच्या हे सगळ्या विषयाबद्दल पण चर्चा झाली पाहिजे ना. फक्त एकतर्फी जी टीका जे करण्याचं काम जे आपल्या माध्यमातून जे सुरू आहे ना, ते जनभावनेच्या विरुद्ध आहे
पण याच्यातून एक चुकीचा मेसेज जातो असं तुम्हाला नाही वाटत?
ना. आता तुम्ही मला जातीवादी बोलणारे जे काही लोक आहेत ते जातीवाद पुढे जे जेव्हा बाजीराव मस्तानीच्या बद्दल वेळ आले तेव्हा कोण काय बोललं नाही, नथुराम गोडसेच्या समर्थनात आले तेव्हा कोण काय बोललं नाही. सनातन संस्था आहेत, अन्य जे संस्था आहेत जे उठसूट जातीवाद करतात, या ज्या पुण्याच्या कोण आमदार आहेत त्या उठसूट जेव्हा जातीवादी स्टेटमेंट देतात, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार रायगडला जेव्हा तुटली तेव्हा त्या 24 तासामध्ये कुठलाही बीजेपीचे ह्या जे काही आमदार ज्या बोंबलतात त्या का दिसल्या नाही? गडकरींच्या टायमाला का येतात? मग आम्ही जातीवादी करतो की हे जातीवादी आहेत ह्याचा पण प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे ना.
तुम्ही तुमच्या भूमिकेवर कायम आहात.
आता तो विषय संपलेला आहे, दिलेला आहे, ती घटना घडलेली आहे. आता मी थोडं परत जाऊन त्यांच्या हातातून परत सगळ्या गोष्टी घेऊ शकतो. सगळ्या मराठा समाजाची भूमिका जी होती ती मी माझ्या माध्यमातून तिथे बोलून दाखवली.